नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पहिलीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका सन 2024-25ची उत्तरासहित सोडवणार आहोत. ही पॅट पेपरची प्रश्नपत्रिका आहे. 23/4/2025 बुधवारी आपला हा पेपर होणार आहे आणि त्यासाठी अशाच पद्धतीची क्वेश्चन पेपर आपल्याला असणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे यानंतरची गणित आणि इंग्रजीची प्रश्नपत्रिका आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
इयत्ता पहिली, विषय मराठी, सातत्यपूर्ण मूल्यमापन संकलित मूल्यमापन 2, पॅटचा पेपर आहे हा 20 गुणांचा पहिलीच्या विद्यार्थ्यांचा मराठी विषयासाठी. त्यासाठी विचारलेले प्रश्न बघा. अक्षर ऐकून लिही. या ठिकाणी शिक्षकांनी 4 अक्षरं विद्यार्थ्यांना सांगायची आहेत आणि ती विद्यार्थ्यांनी ऐकून लिहायची. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, पहिला शब्द शरद, दुसरा काजल, 3 मनाली, 4 रुमाल. या पद्धतीने कोणतेही 4 अक्षरं किंवा शब्द या ठिकाणी सांगितले जातील. त्याचबरोबर शब्दांच्या ऐवजी फक्त अक्षरसुद्धा सांगितलं जाईल. क, ग, श, र या पद्धतीने विद्यार्थ्यांनी ती अक्षरं लिहायची आहेत. प्रश्न दुसरा हा 3 गुणांसाठी असेल. बघा, त्याची सूचना या पद्धतीची आहे. गोलातील अक्षराला गोलाबाहेरील अक्षर जोडून शब्द तयार करायचा आहे. बघा, या ठिकाणी गोलामध्ये ला हा शब्द दिलेला आहे आणि साईडला स, ह, की, बी, ड, खा, ग आणि प ही मूळ अक्षरं दिलेली आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला शब्द बनवायचा आहे. बघा, ह ला ला जोडला तर शब्द काय बनतो? हल्ला. स ला ला जोडला तर सल्ला, ग ला ला जोडला तर गल्ला, प ला ला जोडला तर पल्ला, खा ला ला जोडला तर खाल्ला. त्यानंतर किल्ला, दल्ला, बिल्ला यासारखे शब्द लिहायचेत आणि 3 गुण मिळवायचेत. कोणतेही 6 शब्द लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न तिसऱ्यामध्ये बघा, कंसातील योग्य स्वर चिन्हाचा वापर करून शब्द तयार करायचा आहे. पहिला उकार दिलेला आहे, दुसरा उकार आहे, 1 मात्रा, 2 मात्रा, पहिली विलांटी आणि दुसरी विलांटी दिलेली. त्यावरून आपल्याला शब्द बनवायचा आहे. बघा, इथं बा, ह, ली हा शब्द दिलेला आहे, आपल्याला शब्द तयार करायचा आहे बाहुली, म्हणजेच या हला उकार द्यायचा आहे, पहिला उकार. त्यानंतर समवार हा शब्द दिलेला आहे, त्याच्यापासून आपण सोमवार हा शब्द बनवायचा आहे, एक काना आणि एक मात्रा इथे द्यायचा आहे. तिसरं आहे मदान, मदानला 2 मात्रे द्यायचे आहे, मैदान. या पद्धतीने आपण हे शब्द बनवायचे आहेत आणि 3 गुण मिळवायचे आहेत. पुढचा बघा, चित्र बघ आणि वाक्य लिही. बघा या ठिकाणी एक बसचं चित्र दिलेलं आहे आणि ते त्याच्यावरून वाक्य तयार होतं, ती बस आहे. पुढचं आहे सदाफुलीचं फूल दिलेलं आहे, मला सदाफुली आवडतात. त्यानंतर पुढचं चित्र आहे आंबा, आंबा गोड असतो. या पद्धतीने कोणतेही 3 वाक्य या ठिकाणी बनवायचे आहेत. प्रश्न पाचवा बघा, 2 गुणांसाठी, शेवटी ळी येणारे शब्द लिहा, जसे टाळी, माळी. प्रश्न सहाव्यामध्ये अक्षर चित्र जोडी जुळव, 3 गुणांसाठी. बघा अक्षर आहे फणस, फ लिहायचा आहे. त्यानंतर शेतकरीचा श, जहाजाचा ज यांच्या जोडी लावायची. प्रश्न सातवा आहे गिरव व लिही, 2 गुणांसाठी. ठ आहे मुळाक्षर दिलेलं आहे, ते आपल्याला गिरवायचं आहे आणि तसा ठ काढायचा आहे त्या ओळीमध्ये. त्यानंतर छ आहे, तो छ गिरवायचा आहे आणि पुन्हा लिहायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीचा मराठी विषयाचा PATचा पेपर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. आपल्याला हा पेपर चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.